आनंदाचे क्षण विकत घेण्याची गरज नसते, ते फुकट सुद्धा मिळू शकतात. फक्त हा आनंद शोधणाऱ्याचे नीती आणि वृत्ती आणि कृती साफ असली पाहिजे. माणूस नेहमी म्हणत असतो, मी अमुक अमुक प्रॉपर्टीचा मालक आहे, हे सर्व माझे आहे. तेव्हा देव म्हणतो, अरे वेड्या, 7 ते 11 तर माझ्या मालकीचा आहे, तुला तर फक्त 70 ते 80 वर्षाच्या कराने पाठवलेले आहे. ज्या वेळेस करार संपेल त्यावेळेस तुला शर्टाचे बटन लावायला सुद्धा वेळ मिळणार नाही, तू कसला मालक? हरवलेल्या वस्तूही सापडू शकतात, पण एकच गोष्ट अशी आहे की जी एकदा हातातून निसटली की कोणत्याही उपायानं पुन्हा मिळू शकत नाही आणि ती असते आपलं आयुष्य. म्हणूनच मनसोक्त जगा. आयुष्यात उपकाराची परतफेड कधीच करता येत नसते, जाणीव ठेवणे हीच परतफेड असू शकते. कोणत्या गोष्टीला आणि कोणत्या व्यक्तीला किती महत्त्व द्यायचं हे एकदा नीट समजलं की आयुष्यातला बराचसा ताण सहज हलका करता येतो. आपल्याला त्रास देणारे जरी परके असले तरी मजा बघणारे आपलेच असतात आणि हीच खरी शोकांतिका आहे. माणूस हा अडचणीमुळे हारत नाही, तर तो त्यावेळी हारतो जेव्हा अडचणीच्या वेळी त्याचीच माणसं त्याची साथ सोडतात. अहंकार आणि गैरसमज यामुळे माणूस महत्त्वाच्या गोष्टीपासून दूर राहतो. गैरसमज सत्य ऐकू देत नाही आणि अहंकार सत्य पाहू देत नाही. मनातील माणसं आणि पायातील बूट जर इजा करत असतील तर समजून जा, ते आपल्या मापाचे राहिले नाही. काही वेळेस लोकांना मान नाही दिला तरी चालेल, पण त्यांना केलेल्या कामाला आणि मदतीला विसरायला नको. कोणी माझं वाईट करतंय हे त्यांचं त्यांचं कर्म आणि मी कोणाचेही वाईट करणार नाही हा माझा धर्म. माणसाचा स्वभाव हा नेहमी प्रामाणिक असावा, कारण की ओळख जरी नावाने होत असली तरी आठवण ही स्वभावाचीच होते. जो ज्ञानी असतो तो समजून घेतो, जो अज्ञानी असतो त्याला समजावता येतं, पण जो स्वतःचाच शब्द खरा मानवणारा असतो त्याला कोणीही समजावू शकत नाही, त्याला फक्त वेळच समजावू शकते. फुंकर मारून दिवा विझू शकतो, पण अगरबत्ती विझू शकत नाही, कारण ज्याचे कर्तृत्व दरवळतं त्याला कोणीही विझवू शकत नाही. स्वतःशीच वाद घालाल तर सर्व प्रश्नांची उत्तर सापडतील, दुसऱ्याशी वाद घालाल बसाल तर नवीन प्रश्न उभे राहतील. कितीही मोठा पाठिंबा असला तरी यशस्वी तोच होतो ज्याच्या रक्तातच जिंकण्याची हिंमत आणि लढण्याची धमक असते. आयुष्य म्हणजे समस्या येणार आणि येत राहतात, त्याला पळून न जाता धीराने तोंड हे द्यावेच लागते. प्रशंसा चारित्र्याची झाली पाहिजे, चित्राची नाही, कारण चित्र बनवायला काही दिवस लागतात, पण चारित्र्य बनवायला पूर्ण आयुष्य.
माणूस स्वतःच्या चुकांसाठी उत्तम वकील असतो, परंतु दुसऱ्यांच्या चुकांसाठी सरळ न्यायाधीश बनतो. संस्काराच्या तालमीत शिकलेले डाव माणसांना जीवनात कधीच हारू देत नाही. शब्दांचे, वाक्यांचे भाषांतर सहजपणे होऊ शकते, पण भावनांचे नाही. त्या मनापासून समजाव्या लागतात. शरीराचे सगळे अवयव धडाधड असून सुद्धा माणूस जेव्हा मनाने खचून जातो, तेव्हा जगातली कोणतीच सर्जरी त्याला बरं करू शकत नाही. आधार असा द्यावा की ना जाणीवही होऊ नये आणि उणीवही राहू नये. कोणाचे सुख पाहून ते आपल्या वाट्याला का नाही म्हणून असमाधानी राहण्यापेक्षा कोणाचे दुःख पाहून ते आपल्या वाट्याला नाही हे पाहून समाधानी राहणं म्हणजे सुखी जीवन होय. चुकामागील कारण जाणून घ्या. बहुतेक चुका परिस्थितीने होतात, हेतूने नाही. आरशाची किंमत भलेही हिऱ्यापेक्षा कमी असेल, पण लाखो रुपयांचे हिरे घातलेले दागिने पाहायचे तर 100 रुपयांच्या आरशातच पाहावा लागतो, म्हणून कोणाला कमी लेखू नये. ऋतू संपल्यावरही पडणाऱ्या या पावसामुळे एक गोष्ट लक्षात येते की गरज संपली की त्या गोष्टीचं ओझं वाटू लागतं. नाती जपणारा नेहमी सर्वांपासून दूर फेकला जातो. जोपर्यंत स्वतःच्या कुटुंबाचे पोट भरून शिल्लक राहत नाही, तोपर्यंत तरुणांनी समाजकार्याच्या आणि राजकारणाच्या नादी लागू नये. माणसाच्या आयुष्यात अडचणी कुठे आणि कशा येतील याची कल्पना नसते. त्रास करून घेतला तर आयुष्य कशाचाही त्रास होतो आणि साजरा केला तर आयुष्याचा प्रत्येक क्षण खास होत असतो. आयुष्य मनमोकळेपणाने जगून घ्या, बाकी नशिबावर सोडून द्या. कारण रात्री फुलांना सुद्धा माहीत नसतं उद्या स्मशानात जायचं की मंदिरात. दुसऱ्याला द्यायला काही नसलं तरी चालेल, पण सन्मान किंवा स्मितहास्य हे दिलेच पाहिजे. आयुष्यात असे लोक जोडा जे वेळ येईल तेव्हा तुमची सावली आणि वेळेला तुमचा आरसा बनतील. कारण आरसा कधी खोटं बोलत नाही आणि सावली कधी साथ सोडत नाही. नात्यांचे क्षेत्रफळ किती विचित्र आहे ना. लोक उभं आडवं मापून मोकळे होतात, पण किती खोल आहे हे मापायचं विसरून जातात. संसारातल्या प्रत्येक व्यक्तीची सुखाची कल्पना, सुखाच्या जागा, सुखाची साधनं ही वयानुरूप, कालानुरूप निरनिराळी असतात आणि प्रत्येकजण त्याच्या कल्पनेतल्या सुखामागे पळतो. पण संसार टिकतो तो कसा, तर दुःख जेव्हा सगळ्यांचं एकच होतं तेव्हा घर उभं राहतं. आपल्या जवळची माणसं नेहमी आपल्याशी स्टेटसमधून, प्रोफाईल फोटोमधून बोलत असतात. फक्त आपल्याला ते ओळखता आलं पाहिजे.